संतांची संतभूमी, कर्मवीरांची कर्मभूमी, रणवीरांची रणभूमी आणि तुम्हा आम्हा सगळ्यांच्या असलेल्या भारतभूमीला मी वंदन करतो. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठासमोरील मान्यवर आणि उद्याचं भविष्य घडवणारी युवा पिढी, नमस्कार. मी कोड क्रमांक तीन विषय मांडतोय संत साहित्यातील पाखंड खंडन. संत तुकाराम महाराज असं म्हणतात, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा काम बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, नाही भीडभार तुका म्हणे सांगा तो. संत तुकाराम महाराज हे आपल्याला धर्माचं पालन करायला सांगतात, पण प्रश्न निर्माण होतो, धर्म म्हणजे काय? तर आपल्यात असणारी दातृत्वाची भावना आणि आपल्यात असणारी उदारता हीच खऱ्या अर्थानं धर्माची व्याख्या. तुकोबांच्याच भाषेत सांगायचं झालं तर एथ वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवीती. ज्याप्रमाणे आई वडिलांनी मुलाला लहानाचं मोठं केलं, त्याला वाढवलं, धर्माविषयी एकनिष्ठ राहायला सांगितलं, तोच मुलगा मात्र मोठं झाल्यावर आई वडिलांना विसरतो, त्यांना घराच्या बाहेर काढतो. हा आपला धर्म नाही. प्रत्येकाला धर्म वाटून दिलाय, कर्तव्य वाटून दिलंय. संत गाडगेबाबा म्हणतात, उघड्या पागड्यांना वस्त्र द्या, तहानलेल्याला पाणी द्या आणि भुकेलेल्याला अन्न द्या. हे खऱ्या अर्थानं धर्माचं पालन. आणि धर्माचं पालन करत असताना करणे पाखंड खंडन, आपल्याला पाखंडांचं खंडन करायचंय, त्यांना मारायचं नाही. मारण्यासाठी भगवान अवतारतात, आपल्याला त्यांच्या विचारांचं खंडन करायचं. जेव्हा अर्जुन श्रीकृष्णांना विचारतात की तुम्ही जन्म अवतार कधी घेतात, तर श्रीकृष्ण असं म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूना विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. तर मित्रांनो, तो प्रश्न असा पडतो की पाखंड पाखंड म्हणजे काय? तर जो देवाला मानतो तो धार्मिक, जो देवाला मानत नाही तो अधार्मिक. पण जो देवाला मानतो, दहा बारा माळा गळ्यात घालतो, सात्विक असल्याचा आव आणतो, पण त्याचं हृदय जर विषय वासनेनं भरलेलं असेल तर असा कोण आहे? असा पाखंडी आहे. साध्या भाषेत सांगायचं झालं तर डोक्याला टिडा, गळ्यात माळा, दिसायला साधा, बघून बघितलं तर अख्खा काढा, उतरला बस स्टँडवर, रामकृष्ण हरी, मारला खिसा निघाला घरी. तशा पाखंडांच्या विचारांचं खंडन आपल्याला करायचंय. असंच एक मोठं पाखंड म्हणजे बळी प्रथा. बळी प्रथा का? मला मांस खायचंय पण समाज माझा विरोध करतोय, म्हणून मी देवी देवतांचं नाव लावलं, त्यामुळे हा हा आणि हा माझा विरोध नाही करू शकत. अहो, पण तुम्ही ती बळी कोणाला चढवतात? जगदंबेला, जी जगाची आई आहे तिला? ती त्या बकऱ्याची किंवा त्या कोंबड्याची आई नाही का? आणि बळी दिल्यानंतर ते आपण स्वतःच खातो ना, म्हणजे झालं असंच, गळ्यात माळ आणि ताटात मांसाहार.
अशांना संत तुकाराम महाराज असं म्हणतात की माणसं का हौस करी जोडून वैरी ठेविला, कोण त्याची करेल किव जीवे जीवन नती. पुढिलांसाठी पाजवी सुरी आणि आपली सोडी अंगोरी, तुका म्हणे तुटतील हाडे आणि आपल्या नाडे रडतील. आणि मित्रांनो, हे सगळे पाखंडांच्या विचारांचं खंडन करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायचंय, हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. साधकांनी विचारलं का हो तुकोबाराय, सर्व गोष्टी असताना जप आहे, तप आहे, होम आहे, हवन आहे, सर्व असताना तुम्ही भगवंतांच्या नामाचे जप का करायला लावतात? तर कलियुगामध्ये जर व्यक्तीला स्वतःचा उद्धार करून घ्यायचा असेल तर भगवंतांचं नाम हा एकच उपाय. कलियुगी उद्धार आहे हरीच्या नामे, आणि ज्याच्या मुखात नाम त्याच्या हातात मोक्ष. भाषा संतांचीच, मुखे नाम हाती मोक्ष, ऐसी साक्ष बहुतांची. मग साधकांनी विचारलं का हो तुकोबाराय, तुम्ही म्हणता धर्माचं पालन करायचंय, पाखंडांच्या विचारांचं खंडन करायचंय, नामाचं बीज वाढवायचंय, हे सर्व करत असताना कोणी तुमच्यावर आरोप केला, आक्षेप केला तर तर तुकोबाराय म्हणतात की आमच्याकडे देखील शस्त्र आहे. ती शस्त्र कशी? शब्दरूपी शस्त्र. आम्हा घरी धन शब्दांची या रत्ने, शब्दांची या यज्ञे शस्त्र करू. ती शब्द कसे टोकदार बाणासारखी आहेत, तीक्ष्ण उत्तरे. ज्याप्रमाणे क्षत्रिय हाती घेऊन बाण फिरे, त्याप्रमाणे आम्ही ते सोबत घेऊन फिरतो. आणि जंतूर बंतूर म्हणजे आजची युवा पिढी त्याच्या मागे लागली आहे. एक साधं उदाहरण, श्रीरामांना जेव्हा लक्ष्मणांना बाण लागला तर श्रीराम सगळ्या जगताचे देव, त्यांना सुद्धा जडीबुटी आणावी लागली, वैद्य बोलवला गेला, औषधी बनवली गेली. तर सर्व केलेच नाही. म्हणून या पाखंडांच्या खंडात आपल्याला पडायचं नाही. म्हणून खरं तर सर्व गोष्टींचं युवा पिढीने समोर येणं गरजेचं आहे. मात्र सर झालंय काय की नासू कीर्तनाच्या रंगी हणदी ब्लाउजगी, नासू कीर्तनाच्या रंगी हणदी ब्लाउजगी असे म्हणणारे संत नामदेव महाराज आज आम्हाला पाहायला मिळत नाही हो. पण आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ र असे म्हणणारे पोरं मात्र गल्लोगल्लीत पाहायला मिळतात. अरे जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोसी साधू ओळखावा देव तिथेसी जाणावा, असं संतांचे वर्णन करणारे संत तुकाराम महाराज आज आम्हाला पाहायला मिळत नाही. म्हणून या तरुण पिढीने संत बनावे, संसाराचा त्याग करावा हे अपेक्षित नाही, पण आपल्या चांगल्या आचरणातून समाजहित कसे साधता येईल आणि ह्या पाखंडांच्या विचारांचं खंडन आपल्याला कसं करता येईल, इतका साधा विचार जरी आपण केला तरी समाजात परिवर्तन घडेल एवढं नक्कीच. शेवटी एवढंच सांगेल की तुम्ही नित्य नियम न करावे, तुम्ही नित्य नियम न करावे, तुम्ही पाठांतर न करावे, तुम्ही तीर्थासी न जावे, तुम्ही स्वधर्म ते यजावे. धन्यवाद.